तुकारामांचे अभंग. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती रखुमाईपती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मज प्रेम सर्वकाळ. विठू माऊलिया हाची वर देई संचारुनी राही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागू आणिक तुझी पायी सर्व सुख आहे. लवण मिळविता जळे काय उरले निराळे तैसा समरस झालो तुझ माझी हरपलो. अग्नी कर्पुराच्या मेळी काय उरली काजळी तुका म्हणे होती तुझी माझी एक ज्योती. आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले. आता दृष्टीपुढे ऐसेची तू राहे जो मी तुझ पाहे पांडुरंगा. लंचावणे मन लागलीस गोडी ते जीवे मन सोडी ऐसे झाले. तुका म्हणे आम्ही केली जे लढीवाळी पुरवावी आळी मायबाप. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया. तुलसी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने. ज्ञानियांचा राजा गुरु महाराज म्हणती ज्ञानराज ऐसा तुम्ही मज पामरा हे काय थोरपण पायीची वाहन पायी बरी. ब्रह्मादिक जेथे तुम्हा वळगणे इतर तुळणे काय पुरे. तुका म्हणे नेणे युक्ती नेथे खाली म्हणोनी ठेविले पायी डोई. गोविंद गोविंद मना लागलिया छंद मग गोविंदादिकाया भेद नाही देवा तया. आनंदले मन प्रेम पाझरती लोचन तुका म्हणे आळी जेवी नुरेची वेगळा.